आपण पाहत आहे महाराष्ट्र परिवर्तन महिला आधार केंद्र आणि भाजपा महिला आघाडी हडपसर विधानसभा यांच्या संयुक्त विद्यमाने महिला भाविकांसाठी आदिशक्ती दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे फक्त अकरा रुपये या माफक दरात महिलांसाठी आयोजित केलेल्या आदिशक्ती दर्शन यात्रेत शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला हडपसर विधानसभेतील महिला भगिनींना नवरात्राच्या पवित्र दिवसांमध्ये नऊ आदिमाता देवीच्या या रूपांचे दर्शन घडावे या हेतुने परिवर्तन महिला आधार केंद्र संस्थापिका भाजप महिला आघाडी शोभा रोहिदास लगड यांच्या माध्यमातून आणि भाजपा विधान परिषद आमदार योगेशन्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या आदिशक्ती दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मतदार मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चेच्या अध्यक्षा शोभाताई लगड यांनी खास महिला माता भगिनींसाठी पुण्यातील ज्या ज्या काही मंदिर आहेत शक्तीपीठ आहेत किंवा जे देवीची मंदिर आहेत त्यांच्यासाठी खूप मोठं असं आयोजन दर्शनाचं आयोजन सहल दर्शना त्यांनी आयोजित केलेले आहे जवळपास पाचशे ते सातशे महिलांना त्या आज दिवसभर पुण्यातील जे काही मंदिर आहेत त्याचं दर्शन त्यांच्या निमित्ताने त्यांना ते घडवणार आहेत आणि या माध्यमातून माध्यमात या भागामध्ये खूप छान असं काम करत आहेत महिला अध्यक्ष म्हणून असतील किंवा समाजाच्या विविध प्रश्नांसाठी ते सतत कार्यरत असतात आज आमच्या भारतीय जनता पार्टी हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आमच्या भगिनी शोभाताई लगड यांनी या प्रभागातील आणि हडपसर परिसरातील महिलांसाठी माता भगिनींसाठी पुणे शहराच्या आसपासची जी शक्तीपीठ आहेत त्या ठिकाणी नवरात्रीच्या निमित्तानं देवदर्शन यात्रा यात्रेचं या ठिकाणी नियोजन केलं आहे त्या यात्रेचा शुभारंभ प्रसंगी यात्रेची सुरुवात आज या श्रीराम चौकातून होत आहे शोभाताईंच्या सामाजिक कार्याबद्दल बोललं बोल बोलायचं बोला, झालं तर एक सतत समाजासाठी जे अभिप्रेत असणारं काम करणारी कार्यकर्त्या म्हणून त्यांची या परिसरात ओळख आहे त्या स्वतः प्राध्यापिका आहेत आणि महिलांसाठी आणि एकूणच या परिसरातील नागरिकांसाठी विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचं गेल्या अनेक वर्षापासून फार मोठं काम आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची देवदर्शन यात्रा आहे अशाच प्रकारचं काम भविष्यामध्ये शोभाताईंच्या हातून या परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी घडो आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसच परिवर्तन महिला आधार केंद्र आणि श्रीराम मंदिर यांच्या वतीने नवरात्रानिमित्त आदिशक्ती दर्शन यात्रेच आपण आयोजन केलेलं आहे तरी या सर्व महिला भगिनींच स्वागत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर सरचिटणीस संदीप भाऊ लोनकर तसेच जनसेवा बँकेचे उपाध्यक्ष रवी भाऊ तुपे तसेच हडपसर विधानसभेचे खनिषदा गुले आणि भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर सरचिटणीस शिवराज आप्पा घुले हे देखील या सर्व महिलांचे स्वागत करण्यासाठी श्रीराम चौकामध्ये सहा वाजता आलेले आहेत त्याचबरोबर प्रमोद सातव देखील आलेले आहेत आणि गेले पाच वर्षापासून हे पाच वर्ष आपलं आहे पहिल्या वर्षी आपण कोल्हापूरची महालक्ष्मी मातेचं आयोजन केलं होतं आणि त्यावेळी करोनाचा काळ होता त्या महिलांनी असं सांगितलं की ताई आम्हाला कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनाला जायचं आहे पहिलं वर्ष असल्यामुळे आपण त्यांना तिकडे घेऊन गेलो आणि त्यानंतर गेले चार वर्ष आपण लागोपाठ पुण्यातील नऊ देवी दर्शनाचं आयोजन करत आहोत तर पहिल्या वर्षी आपल्याला अडीचशे तीनशे महिला होत्या प्रत्येक वर्षी महिला वाढत गेल्या आणि या वर्षी सातशे ते आठशे केली आणि अतिशय सुंदर असे आमच्या या माता भगिनी नटून फटून आलेल्या आहेत पुणे शहरामध्ये प्रसिद्ध असे भवानी माता भवानी पेठ तळजाई माता तळजाई टेकडी सच्चिया माता भारतीय विद्यापीठ मागे महालक्ष्मी माता सारसबाग चतुर्शृंगी माता चतुर्शृंगी पद्मावती माता पद्मावती लक्ष्मी माता सहकार नगर आशापुरा माता गंगाधाम आई माताजी गंगाधाम नऊ आदिशक्ती देवीची मंदिरे आहेत शारदीय नवरात्र उत्सवात रोज आदिशक्ती मातांचे वेगवेगळ्या रूपातील मनोहारी पूजा बांधली जाते महाराष्ट्रातच नव्हे तर देशात देवीची अशा पद्धतीने पूजा बांधली जात असताना पुणे शहरातच संपूर्ण देशभरातील आदिमातांचे शक्तीपीठ आहे लगड ताईंनी आज जो कार्यक्रम घेतलाय त्या कार्यक्रमाचे खरंच कौतुक केलं केलंय आज महिलांमध्ये जागरूकता आणण्याची गरज आहे महिलांना शक्ती द्यायची गरज आहे आणि जे आज नवरत्न चाल नवरात्र चालू आहेत त्या नवरात्राच्या आम्ही सगळ्या महिलांना शुभेच्छा देतो त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी म्हणजे जसं आपण पाहतो की सरस्वती असू महादुर्गा असू सगळे अवतार महिलांनी आता हे केले पाहिजे स्वतः आत्मसात केले पाहिजे आणि एक हिंदुत्व जागृत करून सगळ्या महिलांनी तिथून पुढे त्याचा विचार केला पाहिजे आता तो वागलं पाहिजे आज आपण बघतोय या ठिकाणी हा महिलांचा अतिशय उत्साहाचा कार्यक्रम दिसतोय आज महिला शक्ती महिला नारी जी आहे त्या शोभाताई रोहिदास लगड मित्र परिवारातर्फे आपण हा पुण्यातील नऊ कार्यक्रम ठेवलेला ना। आहे सर्व महिला ह्या त्या ठिकाणी चाललेल्या आहेत सर्व महिलांना मी सोबत आहे रोहित असलं गट तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी तर्फे मी सहर्ष स्वागत करते या यात्रेचा शुभारंभ जनसेवा बँकेचे उपाध्यक्ष रवी तुपे भाजपा संघटक सरचिटणीस गणेश गुले पुणे शहर सरचिटणीस संदीप लोणकर भाजपा युवा मोर्चा प्रमोद सातव माजी सरपंच शिवराज घुले आदी मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून झाला उपस्थित महिलांनी शोभा लगड यांच्या सामाजिक कार्याची पावती देत त्यांनी महापालिकेत नगरसेवक म्हणून जावे असे आवाहन केले आजचा जो कार्यक्रम त्यांनी जो अरेंज केलेला आहे त्या आपल्या प्रोफेसर शोभाताई ताई लगड ह्या ताई जो जो दहा ते पंधरा वर्ष झालं सामाजिक राजकीय कार्यामध्ये काम करतात महिलांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा ते प्रयत्न करतात कुठलाही प्रश्न असू दे ताई स्वत हा खूप सोडवण्याचा प्रयत्न करतात त्यानंतर त्यांनी वेगवेगळे क्लास अरेंज केलेले आहेत शिवण क्लास पुन्हा रा, रांगोळी स्पर्धा वगैरे सगळे क्लास ते हे घेतात आणि आता गणपती मध्ये जे पूर्ण विसर्जनाचा कार्यक्रम चालू होता ना आम्ही पहिल्यापासून दहा दिवसापर्यंत ताईंनी खूप छान कार्यक्रम केला जो जो पाच ते सहा हजार गणपती विसर्जन ह्याच्यामुळे झालेले आहेत आणि ताई सगळ्या क्षेत्रात म्हणजे खूप आघाडीवर आहेत आणि सर्वात म्हणजे महिला शिक्षण जे आहे ना त्यासाठी ताई खूप करतात आणि आज आता ह्या आपला नवरात्र चालू आहे तर नवरात्र मध्ये ताईंनी नऊ दिवस सगळीकडं आरती भजन कीर्तन त्यानंतर जो प्रसाद वगैरे आहे ते वाटपच खूप छान काम केलेलं आहे आणि आज आपण ताईनी आयोजित केलेली आहे ह्यामध्ये जो जो सहाशे ते सातशे लेडीजचा सा सहभाग झालेला आहे आणि ह्यामध्ये आपण अल्पाहार म्हणून सगळ्यांना नाश्ता वगैरे पण ठेवलेला आहे ताईनी हे असंच काम पुढे चालू राहावं त्यांनी सगळ्यांना मदत करावी व येत्या निवडणुकीमध्ये नगरसेविका म्हणून आम्हाला ताईच आपल्या शोभाताई लगड ह्या खूप चांगल्या समाज कार्य करतात आणि त्यांनी महिलांसाठी ही आदी शक्ती यात्रा तयार केलेली आहे आणि त्या मी पाच वर्ष बघते की त्या खूप चांगल्या पद्धतीने त्या सर्वांना देतात आणि ज्येष्ठ नागरिकांची नेण्याची आणण्याची सगळी काळजी करतात आणि सर्व जनतेचा त्यांना आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी आणि त्या नक्की नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी मी देवीजवळ प्रार्थना करतो आज शोभादा लगड यांच्या माध्यमातून सर्व महिलांसाठी पुन्हा दर्शन म्हणजे सगळ्या दे, नऊ देवींची ही ट्रीप त्यांनी अरेंज केलेली आहे तर सर्व ह्या ज्या महिलांनी उत्स्फूर्त सहभाग दिलेला आहे तसंच जे कंटिन्यू काम सुरू असतं महिलांसाठी त्यांच्या माध्यमातून समाजकामं जी चालू आहेत ती खूप स्तुत्य उपक्रम सुरू असतात त्याच पद्धतीने त्यांनी नवरात्रीचं एक हे साधून सगळ्या महिलांसाठी जी पुणे दर्शनची अतिशय छान अशी यात्रा एक हे केलेली आहे आणि त्याला ह्या सगळ्या महिलांचा जो आपण सहभाग बघतोय तो अतिशय खूप खूप सुंदर आहे जय महाराष्ट्र हम पुणे में सत्रह साल से रह रहे है अभी तक मुझे मालूम नहीं था आज तक की पुणे में नौ शक्तिपीठ है तो माताजी के दर्शन के लिए शोभा ताई की वजह से आज हमें ये संधि मिली है कि आज उन्होंने ये यात्रा का अरेंजमेंट किया है और उसकी वजह से हम सब महिलाएं को महिलाओं को माताजी के दर्शन का लाभ मिल रहा है पांच वर्ष शोभाताई लगण आम्हाला देवदर्शनाला घेऊन जातात खूप छान व्यवस्था करतात पाण्याची आणि खूप त्यांच्यामुळे देवदर्शन खूप छान प्रकारे होत आणि एवढ्या सर्व महिला आम्ही आहोत आणि आई जगदंबेच्या चरणी आमची हीच प्रार्थना आहे की शोभाताई सोबत ह्या निवडून आल्या पाहिजेत आणि नगरसेवक झाल्या पाहिजेत आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश कलर अँड सराफ पुणे